नमस्कार, इथं कॅनडामध्ये विंटर चालू आहे आणि बाहेर जाऊन बाकीचे व्हिडिओज काढायला वेळ भेटत नाही. आज आम्ही Mutton Biryani केली होती, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करावी. त्यासाठी आपण आधी एक कांदा उभा कापून घेतलाय. हा तुम्ही फ्राईंग पॅनवर पण फ्राय करू शकता, पण आम्ही तो मायक्रोवेव्हमध्ये फ्राय करतोय. त्यासाठी त्याला तेल लावून घेतलं आणि आता मायक्रोवेव्हमध्ये 10 मिनटं तो फ्राय करणार आहे. तसे मी 2-2 मिनटाचा टाईम लावला आहे, म्हणजे बघता येईल की किती फ्राय झाला आहे. मग थोडंसं हलवून परत फ्राय करून घेऊ. तर आधी मी हे फ्राय करून घेतलं, हे आपल्याला मॅरिनेशनसाठी लागणार आहे. तोवर मटण धुवून घ्यायचं आहे. आमच्या इथं असं मटण भेटतं जे पॅक्ड असतं, फ्रोझन असतं आणि ते मशीनमध्ये कापलेलं असतं, म्हणून असं दिसतं, म्हणजे त्याला बोन्स आणि जे मीठ आहे ते त्यालाच लागू नये. मग हे चांगलं धुवून घेतलं आणि त्यातलं सगळं पाणी काढलं, कारण आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. मग 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट आणि एक हिरवी मिरची अशी मधून कापलेली आणि 4 चमचे सरसोचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल टाकले 4 चमचे आणि 4 चमचे दही पण घेतले. हे सगळं मॅरिनेशनसाठी लागणार आहे आपल्याला आधी, आणि मग आपण मसाले पण मिक्स करू. मसाल्यांमध्ये मटण मसाला 2 चमचे, हळद 1 चमचा आणि मिरची पावडर 1 चमचा टाकलाय. तुम्ही तुमच्या मनाने पण मसाले घेऊ शकता, तुम्ही जे घरी वापरता ते मसाले. त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर आणि किचन किंग मसाला पण घेतलाय. मटण कधी पण मोहरीच्या तेलात चांगला फ्लेवर देतो. तर हे सगळे मसाले आपण आधीच मिक्स करून ठेवणार आहे, नंतर एक पण मसाला टाकायचा नाही आहे. जेवढे पण मसाले आहेत ते मॅरिनेशनमध्येच टाकणार आहे. मग 1-2 तास ते ठेवायचं असतं, कारण सगळे मसाले मग त्या मटणाला लागून त्याचा फ्लेवर चांगला लागतो. मसाले टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर चिरून टाकायची आणि जो बरिस्ता बनवला होता आपण, म्हणजे जे कांदे तळलेले होते ते आपण डीप फ्राय पण करू शकता कढईमध्ये, असे कुरकुरीत झाले होते तेच त्या मॅरिनेशनमध्ये टाकायचेत आणि ते पण त्यात मिक्स करून घ्यायचे चांगलं. हे चांगलं मिक्स करून तुम्ही ओव्हरनाईट पण ठेवू शकता, म्हणजे चांगला फ्लेवर येतो. 2-3 तास ठेवलं तरी चालन आणि 1 तास ठेवलं तरी चालन. आणि सगळं झाल्यानंतर मीठ पण टाका तुमच्या चवीनुसार. ही झाली ग्रेव्हीची प्रिपरेशन. आता आपण केसरचं दूध बनवण्यासाठी 3-4 चमचे दूध, 1 थेंब केवडा वॉटर आणि 2-3 ड्रॉप्स रोज वॉटर आणि थोडंसं केसर हे घेऊन बाजूला ठेवायचं. मग एका कढईत 4 चमचे तेल घ्यायचे.
त्यात तमालपत्र, दालचिनी, सुकी लाल मिरची, लवंग आणि इलायची घ्यायची आणि अजून एक मोठा कांदा कापून घ्यायचा आहे. तुम्ही आपल्या इकडचे 2 कांदे पण घेऊ शकता. मग हे सगळे गरम मसाले तेलात टाकायचेत आणि त्याचसोबत जो कांदा कापून घेतला आहे तो पण मिक्स करायचा यात. तर आपण यात 3 कांदे घेतलेत, एक कांदा बरिस्त्यासाठी आणि 2 कांदे इथं. आता कांदा शिजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी मॅरिनेट केलेलं मटण होतं ते मिक्स करून घ्यायचं. पण कांदा नीट बघा शिजलाय का नाही. आमचा हा जरा व्हाईट कांदा आहे कॅनडाचा, तो समजत नाही शिजलेला नाही शिजलेला, लाल कांद्यासारखा नाही येतो. तर ग्रेव्ही टाकून झाल्यानंतर इथं पाण्यामध्ये थोडीशी जायफळ पावडर आणि दालचिनी पावडर मिक्स केलेली आहे आणि ती आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करणार आहे फ्लेवर येण्यासाठी आणि मटण लवकर शिजण्यासाठी. ही सगळी प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता आणि 2 शिट्ट्यांमध्ये मटण शिजवू शकता. आमच्याकडं एवढा मोठा कुकर नाही आहे म्हणून आम्ही कढईत बनवतोय. कढईमध्ये पण चांगलं होतं, पण तुम्हाला जास्त वेळ लागेल. यात 1 चमचा साखर टाकली आहे, कारण मॅरिनेशनमध्ये दही टाकलं होतं म्हणून फ्लेवर त्याचा बॅलन्स करण्यासाठी. थोडं थोडं पाणी टाकत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही ग्रेव्ही. भात बनवण्यासाठी आम्ही पावशेर मटणासाठी 1 ग्लास तांदूळ घेतले. यामध्ये 2 ते 3 लोक जेवू शकतात. तर ते चांगलं धुवून घ्यायचं आणि असं एक्स्ट्रा पाणी ठेवून भिजत ठेवायचं. जोवर आपण पाणी उकळतोय एका साईडला पाणी उकळायला लावायचं आहे. जेवढं तांदूळ घेतलं आहे त्याच्या दुप्पट पाणी उकळत ठेवायचं आहे. भातात हे सगळे मसाले जाणार आहेत. चक्रफूल, शाही जिरा, जावित्री, दालचिनी, लवंग, छोटी आणि मोठी विलायची. पाण्याला उकळी आल्यानंतर हे सगळे खडे मसाले त्या पाण्यात टाकायचेत आणि चांगलं बॉईल करून घ्यायचेत. आणि 1 चमचा मीठ पण टाका, कारण आपल्याला आता लगेचच त्यात राईस ॲड करायचा आहे. त्याच्यामध्ये हे सगळे तांदूळ टाकायचेत आणि गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, कारण तो बॉईल होत राहायला पाहिजे. आणि असा 80% कुक झाल्यानंतर तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. जास्त कुक नाही होऊ द्यायचा, पाणी त्याच्यात ठेवायचं आहे थोडंसं, कारण आपल्याला परत थर लावायचा आहे त्याचा. आणि नंतर तुम्ही हे मसाले जे खडे मसाले होते विलायची वगैरे ते तुम्ही काढून पण घेऊ शकता जर तुम्हाला आवडत नसतील तर. आता भात तर झाला आणि ग्रेव्हीने असं तेल सोडायला लागल्यानंतर त्यामध्ये अर्धा टोमॅटो असा बारीक बारीक चिरून टाकायचा आहे. तुम्ही पेस्ट करून टाकली तरी पण चालेल, कारण आधीच आपण दही पण टाकली आहे आणि जास्त टोमॅटो टाकला तर ते आंबट होऊ शकतं. आता ही आपली ग्रेव्ही रेडी झाली, कारण त्याचं तेल पण सुटलं आहे आणि मटण पण शिजलं आहे. तर आपण हे जे राईस आपण शिजून घेतलाय तो वरती टाकून द्यायचा त्याच्या. असे जास्त थर नाही लावत बसायचे. पहिला थर ग्रेव्हीचा आणि वरतून भाताचा थर लावायचा. कमी लोकांसाठी करत असाल तर, पण जास्त जर असेल 1-2 किलो तर तुम्ही 2 थर लावू शकता. मी गॅस ऑफ केलेला नाही आहे, गॅस चालूच आहे, फक्त कमी केला आहे. मीडियमपेक्षा थोडासा कमी करून घ्यायचा आहे आणि असे त्याला होल करायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण जे केसरचं दूध केलं होतं ते आपण मिक्स करणार आहे, म्हणजे ते खालपर्यंत जाईल आणि आपलं जे राईस आहे तो मॉइस्ट राहील, कोरडा नाही पडणार. केसरचं दूध टाकल्यानंतर आपण त्याच्यावर देसी घी पण टाकणार आहे. देसी घीमुळं बिर्याणीला वेगळाच सुगंध येतो आणि त्याचे फ्लेवर्स पण ॲड होतात. त्यानंतर याच्यावर कोथिंबीर पण वरतून टाकली आहे गार्निशिंगसाठी आणि फ्लेवरसाठी. मग आपण ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे. झाकण पूर्ण पॅक पाहिजेल, थोडी पण हवा बाहेर नाही गेली पाहिजे आणि मीडियमपेक्षा थोडासा कमी गॅस ठेवायचा आहे अर्धा तासासाठी. अर्धा तासानंतर इतका भारी सुगंध पसरतो पूर्ण घरात बिर्याणीचा. मला आधी चिकनची बिर्याणी आवडायची, पण ही बिर्याणी खाल्ल्यापासून मला मटनची बिर्याणी आवडायला लागली आहे. इतकी मॉइस्ट झाली होती ही बिर्याणी, ग्रेव्ही पण त्याच्यामध्ये मुरली होती चांगली, इतकी ज्युसी झाली होती बिर्याणी. मी तर वाढल्या वाढल्या लगेच खाल्ली. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही कधी बनवली ही बिर्याणी तर नक्की मला कमेंट करून सांगा. बाय.